नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
उत्सव वाढदिवसाचा संकल्प पर्यावरणाचा कार्यक्रम संपन्न. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील किन्होळा येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले तारशावली बाबा मंदिर येथे श्री तारशावली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था किन्होळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालनाच्या वतीने दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंतीचे औचित्य साधून वृक्षारोपण कार्यक्रम साजरा करण्यात आला. या गावातील उपक्रमशील शिक्षक व श्री ताराशावली संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामेश्वर पैठणकर सर यांनी संकल्पना मांडली की गावातील प्रत्येक व्यक्तीने आपल्या वाढदिवसाच्या निमित्त एक झाड एक जाळी दान देऊन स्वतःचे नावे, आई वडील तसेच कुटुंबियांच्या नावे एक झाड गावाच्या पूर्वेकडील तारशावली बाबा पीर दर्गा मंदिर येथील डोंगरावरती लावावेत असे आवाहन केले होते. यास तब्बल पंचवीस गावकऱ्यांनी प्रतिसाद दिला. त्यांच्या सर्वांच्या व श्री ताराशावली सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच श्री वैजनाथ भुजंग तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री लक्ष्मण मसलेकर, विल्लाडीचे सरपंच श्री ज्ञानेश्वर इनामे, माजी जिल्हा परिषद सदस्य भीमराव भुजंग, उपसरपंच श्री सागर गडवे, ग्राम विकास अधिकारी श्री डी बी डी पाटील यांच्यासह गावकरी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र साळवे, प्रास्ताविक कैलास गडवे तर आभार श्री भगवान भुजंग सर यांनी केले. यावेळी श्री भानुदास जाधव यांनी पर्यावरण संरक्षण काळाची व गावात वृक्ष लागवडीचे महत्त्व आपल्या भाषणातून स्पष्ट केले. श्री रामेश्वर पैठणकर सर यांनी आपल्या भाषणातून सांगितले की वृक्ष लागवडीचे व्रत हे आज धारण केले असून आपल्या सर्वांच्या साक्षीने भविष्यात ते मरेपर्यंत सिद्धीस नेईल व आपण सर्व गावकरी मिळून हा डोंगर हिरवागार करून टाकूया असे आश्वासन व्यक्त केले.
सेवाभावी संस्था किन्होळा आणि गावातील सर्व गावकरी मंडळी व तरुण मंडळी यांच्या पुढाकाराने, यांच्या सहकार्याने या ठिकाणी आपल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण हा वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला होता. त्याची या
यावेळी तंटामुक्ती उपाध्यक्ष सुभाष गडवे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष रामेश्वर भुजंग, नारायण भुजंग सर, रुपेश चव्हाण, ईश्वर पैठणकर, आगाजी भुज भुजंग, कृष्णा भुजंग, उदय भाले सर, रुस्तम भुजंग, योगेश कुलकर्णी, प्रकाश भाले, नूरखा पठाण, विकास भुजंग, सोमीनाथ गडवे, नितीन पालोदे, सचिन पालोदे सह आदी गावकरी उपस्थित होते. सुरुवातीला महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री प्रतिमाचे पूजन करून वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.